त्यामुळे तुम्ही आयसोलेशनमध्ये वोट चोरीकडे बघू शकत नाही.
आणि आपलं काय हं.
याला भारताची न्यायपालिका आणि चुनाव आयोग म्हणजे निवडणूक आयोग हा दोघे जबाबदार आहेत आणि विरोधी पक्ष पण जबाबदार आहेत.
हं. हं.
कारण मी दोन हजार एकोणीस नंतर बोलत होतो, आता परवा ते महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे बोलले.
हं.
राज ठाकरेंनी दोन हजार एकोणीसचा निकाल लागला तेव्हा ट्विटरवर अनाकलनीय असा ट्विट टाकलेला आहे, तुम्हाला आठवत असेल तर.
हो. हो.
हे कळल्यावरही आपण सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे हे कोणाला वाटलं नाही आणि म्हणजे अजूनही ते लढत नाही आहेत, हे अजूनही भेटीगाठीच चालू आहेत.
हं, हं.
आणि बिहारमध्ये निवडणूक का लढवतात हेच मला कळत नाही आहे.
हं.
बिहारमध्ये लाखो करोडो लोक वोट्स चोऱ्या झालेल्या आहेत.
हो.
नागपूरमध्ये गावाच्या गाव म्हणजे मी असं म्हणेन की मोदी सरकार आणि फडणवीस सरकार, आता महाराष्ट्रापुरतं बोलतो मी, बाकी राज्यांचं पण तसंच आहे, हरियाणाचं तसं आहे, गुजरातचं तसं आहे.
हं. हो. हं.
एकशे चोवीस वगैरे वर्षाच्या वरच्या लोकांनी, वयाच्या लोकांनी त्यांना मतं दिली, त्यामुळे ते निवडून आले.
हं.
बरं, एकशे चोवीस वर्षाचा सर्वात वृद्ध मनुष्य आत्ताच दगावला जपानमध्ये.
हो.
तर मुद्दा असा आहे की या सगळ्या फ्रॉडला आपण भाग होऊन मदत करणं हे विरोधी पक्षाने टाळलं असतं दोन हजार एकोणीस नंतर तर एवढा काळ सोकावला नसता.
हं. हं.
किंबहुना माझं पहिल्यापासून मत आहे आणि मी ते व्होकली आणि लिहून मांडत आलेलो आहे की नोटबंदीच्या दुसऱ्या दिवशी सगळे विरोधी पक्ष जनतेला घेऊन रस्त्यावर उतरले असते तर इथपर्यंत वोटबंदीपर्यंत गोष्टी आल्या नसत्या.
हं. हं.